इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना आलेल्या धमकीनंतर कोल्हापूरकरांनी संताप व्यक्त केलाय. धमकी देणाऱ्या व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील कोल्हापूरकर करतायत. कोल्हापूरकरांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी, बघूया.
इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना आलेल्या धमकी कॉल नंतर कोल्हापुरातल्या शिवप्रेमी, शाहूप्रेमी सुद्धा संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. माझ्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी कोल्हापुरातले हे सगळे नागरिक आहेत. खरं तर काय नेमक्या कशा काय प्रतिक्रिया आहेत या धमकीच्या कॉल नंतर?
एक कोण लुंगा सुंगा प्रशांत कोलटकर नावाचा प्रसिद्ध कोलटकर इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना फोनद्वारे धमकी देतोय. अरे, याचा पहिल्यांदा निषेध करत असताना तो नुसता धमकी देत नाही, तो छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना अरे तुरे बोलतोय. अरे, लाज वाटली पाहिजे तुला. जे शिवाजी महाराजांनी हा देश घडवला, या देशात सार्वभौम मानलं, त्यांना अरे तुरे बोलतोस तू, त्याच्या पुढे जाऊन जाती काढतोस, संभाजी महाराजांना वाईट बोलतोस. अरे हरामखोर, ज्या ज्या आता आम्हाला पण जाती काढता येतात. शिवाजी महाराजांना जन्मलेनपासून ज्या ज्या माणसांनी शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची यथेच्छ अशी बदनामी केली ते सर्व ब्राह्मण जातीचे होते. म्हणून काय आम्ही ब्राह्मण जातीवर बोंबललेलो नाही आहे, आम्हाला त्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आम्ही भांडत आलेलो आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे आहोत, आम्हाला ही जाणीव आहे. हा महाराष्ट्र घडवला आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवला.
त्यामध्ये पहा, इंद्रजीत सावंत हा फार मोठा इतिहासकार आहे. प्रत्येक इतिहासाच्या प्रत्येक ज्या ज्या चळवळी झाल्या त्याचा तो अभ्यासक आहे आणि ह्या अभ्यासामध्ये इतिहास बदलण्याचं काम इतर करतात, पण इंद्रजीत सावंत हा इतिहास सांगणारा एक व्यक्तिमत्व आहे. अशा व्यक्तीला जर एखादा चिरपाट माणूस धमकी देत असेल तर याची माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्र्यांनी दखल घेणं आवश्यक आहे. कारण का तुमच्यात आजूबाजूला वावरणारी ही व्यक्ती आहे, ही नागपूरची व्यक्ती आहे, ही वर्षा बंगल्यावर वावरणारी व्यक्ती आहे, अगदी छाती ठोकपणे सांगतोय. त्यामुळं तुम्ही त्याला कृपाभिलाष देऊ नका. याबाबत त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. माननीय मुख्यमंत्री महोदय, मी सकाळी 9 वाजता आपल्याकडे लेखी ईमेलद्वारे तक्रार केलेली आहे. अद्यापही त्याची दखल प्रशासनाने घेतलेली ही निर्देश म्हणजे दुर्दैवी बाब आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो.
इंद्रजीत सावंतांनी आजपर्यंत सत्य इतिहास मांडलेला आहे आणि तो पुराव्यानिशी मांडलेला आहे. आणि हे पुराव्यानिशी इतिहास मांडत असताना त्यांनी जे पुरावे दिलेले आहेत त्याला या जी प्रवृत्ती आहे त्यांना उत्तर देता येत नाही. मग इंद्रजीत सावंतांना थांबवायचं कसं, म्हणून धमकी देऊन त्यांना थांबवता येते काय, हा त्यांचा प्रयत्न दिसतोय. पण इंद्रजीत सावंत हे न थांबणार आहेत. निर्भीडपणे आजपर्यंत त्यांनी इतिहास मांडलेला आहे तो डागाळलेला इतिहास होता, जो बदनामीकारक इतिहास होता, त्याला सत्यता त्याची पडताळून पुराव्यानिशी त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि असल्या धमक्यांना ते भीक घालत नाहीत. माननीय मुख्यमंत्र्यांचा जवळचा असणारा हा व्यक्ती यानं धमकी दिली की कुठं येईल तिथं येऊन तुला ठोकतो, दाखवतो वगैरे, तर त्याचं चॅलेंज मी इंद्रजीत सावंताच्या वतीनं स्वीकारतो की तुझ्यात खरोखर दम असेल, तुझ्या जातीचा ज्या पद्धतीनं बडेजाव करतोस ते खरोखर तुझ्यात दम असेल तर ये, तुझं कोल्हापुरी पायतान घेऊन या कोल्हापूरमध्ये स्वागताला आम्ही उभा आहे. आणि तुझ्यात दम नसेल तर आम्ही येऊन कोल्हापुरी हिसका तुला त्या नागपूरमध्ये दाखवतो.